भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनानिमित्त बदलापुरात किरण भोईर यांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात आला. नेहमीच वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून किरण भोईर हे नागरिकांपर्यंत पोहोचत असतात. कधी तरुणांसाठी कॉफी विथ यूथ, कधी क्रीडाप्रेमींसाठी व्हॉलीबॉल किंवा इतर खेळांच्या स्पर्धा, तर कधी नवजन्मजात मुलींसाठी बेबी किट किंवा सुकन्या समृद्धी योजना. आता यातच भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनाचं औचित्य साधत किरण भोईर यांनी पुन्हा एकदा आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी किरण भोईर यांनी शंभरहून अधिक ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान केला. या कार्यक्रमाचं आयोजन महालक्ष्मी तलाव येथे करण्यात आलं होतं. या दरम्यान अण्णा कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी किरण भोईर यांच्या कार्यक्रमाचं विशेष कौतुक अण्णा कुलकर्णी यांनी केलं आहे.
अ, खरं तर आज सहा एप्रिल आहे आणि भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेला चव्वेचाळीस वर्षे झाली. माननीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीसशे ऐंशी साली भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली आणि आज चव्वेचाळीस वर्षे झाली. त्यानिमित्त किरणने हा जो कार्यक्रम ठेवला त्याबद्दल मी किरण भोईरचे मनापासून कौतुक करतो आणि त्याचे आभारही मानतो. खरं तर किरण भोईर अनेक कार्यक्रम करत असतो. म्हणजे आज त्यांनी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार ठेवला, त्यानंतर तो दरवर्षी व्हॉलीबॉलच्या मॅचेस ठेवतो. व्हॉलीबॉलच्या मॅचेस तर त्यांनी आता यावर्षी अशा ठेवल्या की राज्यस्तरीय मॅचेस ठेवल्या आणि अशा मॅचेस गेल्या चाळीस चव्वेचाळीस वर्षामध्ये ठाणे जिल्ह्यात कुठंच झाल्या नाही. हे मी बोलत नाही, तर व्हॉलीबॉल असोसिएशनचे जे जिल्ह्याचे पदाधिकारी किंवा प्रदेशाचे पदाधिकारी आहेत त्यांनी सांगितलं की चाळीस पंचेचाळीस वर्षात असं ठाणे जिल्ह्यात व्हॉलीबॉलच्या मॅचेस झाल्या नाही. अशा व्हॉलीबॉलच्या मॅचेस क्रिके किरण ठेवतो. त्यानंतर याच ठिकाणी दरवर्षी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला आपल्या देशासाठी जे बलिदान करतात ते मिलिटरीचे असतील किंवा एअरफोर्सचे असतील किंवा नेव्हीचे जे निवृत्त अधिकारी किंवा कर्मचारी बदलापूरमध्ये राहतात त्यांचाही सत्कार किरण करत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की नरेंद्र मोदींनी सांगितलं की बेटी बचाव बेटी पढाव ह्या कार्यक्रमाअंतर्गत किरण भोईरनी दरवर्षी म्हणजे आत्तापर्यंत जवळजवळ पाचशेपेक्षा जास्त मुलींचा स्वागत म्हणजे बदलापूर शहरातल्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये एखादी मुलगी जन्माला आली तर त्या मुलीच्या स्वागताकरता किरण भोईर हा स्वतः जातीने ते उपस्थित राहतो आणि त्या मुलीला आवश्यक जे किट असतं की लहान मुलींना मॉलिश वगैरे करायला लागतं किंवा जे औषध असतात हे हजार बाराशे रुपयाचं किट, कमीत कमी त्या किटची किंमत ही हजार, ज्या तुम्ही सर्वांनी बघितलं ते किट कसं आहे, हजार बाराशे रुपयाचं किट तो देतो. त्यानंतर इन्शुरन्स पॉलिसी ती देखील तिचा पहिल्या वर्षाचा हप्ता किरण भरतो. तर किरण अनेक कार्यक्रम करत असतो, त्याच्या डोक्यामध्ये अनेक कल्पना असतात आणि नुसते कार्यक्रम तो करत नाही तर त्याचं नियोजन हे चांगलं असतं, प्लॅनिंग हे चांगलं असतं. आणि किरण हा तर वयाने चिकारच लहान आहे अजून, त्याला अजून बरंच काही पुढं करायचं आहे. आणि एवढ्या वयात जर किरण आज हे करतोय तर अजून ज्या आज किरण मला पुतण्यासारखं आहे. किरणचे वडील आणि मी खरे तर दोघं मित्र आहोत. किरणच्या वडिलांनी मला माझ्या आयुष्यात चिकार चांगले सल्ले दिलेत आणि त्यामुळे किरणच्याकडे जी क्वालिटी आहे त्या क्वालिटीमुळे मला पण, मी किरणपेक्षा जवळजवळ वीस बावीस वर्षांनी मोठा आहे, तरी मलाही किरणकडनं बरंच काही शिकायला मिळतं आणि किरणचं मी मनापासून कौतुक करतो आणि किरणच्या किरणला भावी आयुष्याकरता शुभेच्छा देतो.
तसेच आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमासंदर्भात अधिक माहिती दिली आहे आयोजक किरण भोईर यांनी.
खरं तर भारतीय जनता पार्टीचा पंचेचाळीसावा स्थापना दिवस आहे आणि त्याच्या औचित्याने आमच्या प्रभागातील सर्वच ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्याचा या ठिकाणी मानस होता, परंतु दुपारी अचानक ठरल्यामुळे सर्वच नागरिकांना या ठिकाणी यायला जमलं नाही. त्यानंतर ज्यांना इथे यायला जमलं नाही त्यांचा प्रत्यक्ष घरी जाऊन आपण त्यांचा सत्कार आणि सन्मान करणार आहोत. खरं तर ज्येष्ठांचे आशीर्वाद घेऊनच आपण प्रत्येक समाजकार्याला मी सुरुवात केली होती आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच मागील दहा वर्षापूर्वी मला इथे विकास करण्याची संधी मिळाली होती. आता पाच वर्ष प्रशास चार वर्ष झाले प्रशासन या ठिकाणी त्यांचं काम बघत आहेत, परंतु ह्या चार वर्षामध्ये कुठलेही कोरोना काळ असेल, इथे आपला बदलापूर म्हणजे पूर येतो, त्या ठिकाणी आमचा जो हे सर्वोदयनगर हा जो परिसर आहे किंवा हेंद्रेपाडा असेल परिसर, या ठिकाणी कोणतीही त्यांची जी मदत करायची असेल सर्व ज्येष्ठ नागरिक असेल सर्वच नागरिकांसाठी कुठेही आमची संपूर्ण टीम ही कमी पडत नाही. विशेष करून भारतीय जनता पार्टीचा सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी जोमाने काम करत असतो आणि आज भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस म्हणजे आमच्यासाठी फार मोठा दिवस आहे आणि त्याच्या औचित्याने आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिकांचा या ठिकाणी सन्मान करण्याचं ठरवलं आहे आणि ठरवलं होतं. आणि याच्यानंतर आत्ताच डॉक्टर मुळे साहेब मुळे डॉक्टर मुळेंनी सांगितले की आपण आरोग्याचं शिबिर या ठिकाणी ठेवतो आहे आणि आमच्या ज्येष्ठ नागरिकांना सर्वांनाच लिपिड प्रोफाईल म्हणजे ट्रायग्लिसराईड्स, कोलेस्ट्रॉल असेल किंवा सर्वच या टेस्टमध्ये त्यांच्यासाठी आपण मोफत करतो आहे. त्याच्यामध्ये ई सी जी पण आहे, सी बी सी काउंट पण आहेत. या सर्व टेस्ट आम्ही आमच्यातर्फे या ठिकाणी मोफत ठेवणार आहोत. यासोबत माझी मिसेस डॉक्टर रचना पण आहे या शिबिरामध्ये सहभागी, आमची संपूर्ण टीम या शिबिरामध्ये सहभागी होणार आहेत.
यावेळी ज्येष्ठ नागरिकांनीही आयोजक किरण भोईर यांचे आभार मानले आहे.
श्रीयुत किरण भोईर गेली दहा वर्षापासून इथे काम खूप चांगलं करत आहे आणि त्यामुळे बदलापूरमध्ये आमच्या विभागात म्हणजे चौदा चौदा विभाग क्रमांक चौदा सर्वोदय नगर यांनी खूप काम चांगलं केलेलं आहे आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी केलेल्या आहेत आणि अशाच प्रकारे त्यांना पाठिंबा पण आम्ही देऊ एवढी आम्ही खात्री करतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपली बदलापूर.
तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉन. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफर सहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.